पहिले गोदावरी नदीवरील धरण येते ते गंगापूर धरण, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण. नाशिक जिल्ह्यातील गंगापूर येथे त्र्यंबकेश्वरला उगम पावणाऱ्या गोदावरी नदीवर आहे. दुसरे नाशिकमधील कादवा नदीवर नांदूर मधमेश्वर धरण आहे. गोदावरी कादवा नदीच्या संगमस्थळावर हे दगडी धरण बांधण्यात आले आहे. निफाड तालुक्यात नांदूर मधमेश्वर हे पक्ष्यांसाठी प्रसिद्ध अभयारण्य देखील आहे. हे पण लक्षात असू द्या मित्रांनो. महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ ठरले आहे नांदूर मधमेश्वर पाणथळ जागा. आणि कादवा नदीवर आणखी धरणे आहेत, त्यांची नावे आहेत करंजवण धरण, पालखेड धरण. पुढे शिवना नदीवर अंबाडी धरण आहे, जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात आहे. गोदावरीवर असलेले पुढचे जायकवाडी धरण, जे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण या ठिकाणी आहे. या धरणाच्या जलाशयाचे नाव नाथसागर आहे. आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण म्हणून ओळखले जाते. मराठवाड्याच्या सर्वांगीण विकासामध्ये या धरणाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. या ठिकाणी वीज निर्मिती प्रकल्प असून वीज निर्मितीत वापरले जाणारे